तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या नांदुरा तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीला पॉलिटेक्निक अभ्यासक्रमाच्या काही नोट्स आहेत त्या देतो आणि प्रॅक्टिकलचे मार्क्स वाढवून देतो असे सांगून मलकापूर येथे बोलावून विद्यार्थिनीवर शिक्षकाने लैंगिक अत्याचार केल्याच्या घटनेने परिसरात एकच खळबळ निर्माण झाली आहे. सदर नराधम शिक्षकाने पीडित मुलीच्या मैत्रिणीच्या मदतीने व्हिडिओ कॉल करून अत्याचाराची स्क्रीन रेकॉर्डिंग केली. अत्याचाराची माहिती कुणाला दिल्यास हा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल करून आईवडिलांना जीवानिशी मारून टाकू अशी धमकीही या शिक्षकाने विद्यार्थिनीला दिली. मात्र शिक्षक वारंवार शरीरसुखाची मागणी करत असल्याने पीडित मुलीने पालकांना संपूर्ण प्रकार सांगितला आणि पालकांसोबत जाऊन पीडित मुलीने मलकापूर शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी शिक्षकाविरोधात लैंगिक अत्याचार, पोस्को यासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे आणि त्याला अटक केलेली आहे. सोबतच नराधम शिक्षकाला मदत करणाऱ्या एका अल्पवयीन मुलीचाही आरोपीमध्ये समावेश असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. दरम्यान शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या या निंदनीय घटनेमुळे शिक्षण क्षेत्राची मान शर्मेने झुकली असून या नराधमाला कठोर शिक्षेची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.
पाच बारा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशनला हजर असताना ड्युटी ऑफिसर सपोनी कवळाशे यांनी आम्हाला माहिती दिली की एक पीडित मुलगी हिच्यासोबत गैरप्रकार घडलेला आहे आणि ती पोलीस स्टेशनला फिर्याद देण्याकामी आलेली आहे. त्यानुसार आम्ही तात्काळ चौकशी करून संबंधित पीडित मुलीची फिर्याद घेतली आणि त्यातील जो संशयित इसम आहे, मुलीच्या सांगण्याप्रमाणे जो इसम आहे त्याचे नाव मुकेश परमसिंग रबडे, वय चाळीस वर्ष, व्यवसाय शिक्षक. त्यास तात्काळ डीबी पथकामार्फत ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल केल्यानंतर चौकशी क-, केली. चौकशी केल्यानंतर सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास बाकी असल्याने माननीय न्यायालयात गुन्हा गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस कस्टडी रिमांड मागणेकामी आम्ही स्वतः पोलीस, अ, कोर्टात जात आहोत. सदर पीडित पीडितेच्या फिर्यादीवरून मलकापूर शहर पोलीस स्टेशन येथे तंत्रज्ञान माहिती व तंत्रज्ञान अधिनियम सदुसष्ट कलम सदुसष्ट तसेच भारतीय न्यायसंहिता कलम चौसष्ट दोन एफ, चौसष्ट दोन एम, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीन व पाच तसेच पोस्को कायद्याअंतर्गत चार व सहा या कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत.